कळमनुरी मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर यांनी आरटीओ अधिकाऱ्याला झापलंय. शाळेच्या व्हॅनला आरटीओने दहा हजार रुपयांचा दंड लावला. यानंतर व्हॅन चालकाने आमदार संतोष बांगर यांची भेट घेतली. भेटीनंतर बांगरांनी फोन कॉल करून आरटीओ अधिकाऱ्याला चांगलं झापलंय. तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये पाहू शकता.
सगळ्या गाड्यावाला दिलं त्यांनी फाईन. गाड्या उभ्या असताना.
गाड्या उभ्या असताना.
अरे इथं शाळेवर आलोय मी, त्या शाळेच्या त्या ऑटोवाल्याला तुम्ही दहा दहा हजार रुपये फाईन मारायले, काय लावलाय धंदा आहे? नाही मग उद्या मी शाळा बंद करून टाकतो. जर त्या ऑटोवाल्याला जर तुम्ही दहा दहा हजार रुपये तुम्ही फाईन लावत असाल, तुम्हाला काही लाजा शर्मा आहे का नाही? हा ते बिचारे दोन दोन चार चारशे रुपये महिन्यानं ते लोक ते ऑटो ते लेकरं आणतात. हा सर सगळं तुम्ही दहा दहा हजार रुपयाची फाईन मारली. नाही पण हे चुकीचं काम करू नका. मी ध्यानात ठेवा, उद्या जर शाळा बंद केल्या तर तुमच्यावर शेकल. मी आरटीओ ऑफिसला येऊन कुलूप लावून टाकील, ध्यानात ठेवा. हा अरे त्या शाळेत ते लेकरायला शाळेत आणून सोडायला तर द्यायला तुम्ही दहा दहा हजार रुपये ऑटोला कुठे दहा हजार रुपये फाईन मारता? ते काय करायचं ते करा. ते ते कशी फाईन कॅन्सल झाली पाहिजे ती झाली पाहिजेत, नाही तर मी आरटीओ ऑफिसला यायलो.